नमस्कार मैत्रिणींनो, Being Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ सगळ्या होममेकर्ससाठी तर उपयोगी आहेच, शिवाय हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या, PGsमध्ये राहणाऱ्या किंवा रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सगळ्यांसाठीच फार उपयोगाचा आहे. आपल्या चॅनलवरच्या बऱ्याचशा ऑर्गनायझिंग आणि रिस्टॉकिंगच्या व्हिडिओजवरती काही कॉमेंट्स मी नोटीस केल्या, जसं की आमच्याकडे खूप सारे अप्लायन्सेस आहेत पण ते कमी जागेत ऑर्गनाईज कसे करायचे याविषयी टिप्स दे, किंवा अगदी कमी भांड्यात स्वयंपाक कसा करायचा म्हणजे जास्त भांडीही लागणार नाहीत आणि जास्त पसारा होणार नाही, तर याविषयी सुद्धा टिप्स दे. मग मी ठरवलं की एखादा स्मार्ट आणि सिम्पल सोल्युशन तुमच्याबरोबर शेअर करावं जे कमी जागेत सुद्धा खूप छान काम करेल. बेसिक कुकिंगसाठी सुद्धा आपल्याला चांगले कुकवेअर लागतात. एखादं छोटंसं भांडं ते काम नाही करू शकत. थोडासा स्वयंपाक जरी करायचा असला तरी खूप सारी भांडी पडतात आणि मग नंतर तेवढीच स्वच्छता देखील करावी लागते. मग म्हटलं असं एखादं अप्लायन्सेस हवं ज्यामध्ये आपण खूप सारे पदार्थ बनवू शकू आणि नंतर क्लिनिंगचा जास्त त्रासही होणार नाही, नाही का? खूप सर्च केल्यानंतर मग मला बोरोसिलची ही मल्टीपर्पज इलेक्ट्रिक केटल मिळाली, जी अफोर्डेबल आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि बेसिक कुकिंगसाठी अगदी परफेक्ट. आता बेसिक कुकिंग म्हणजे चहा, coffee, idli, eggs, noodles, momos सगळं काही आपण यामध्ये बनवू शकतो. या केटलमध्ये हे सी थ्रू ग्लास लिड आणि आणखी काही ॲक्सेसरीज आहेत, जसं की poacher tray, egg tray, grill, momo steamer, idli stand आणि स्टेनलेस स्टील केटल जी 360 डिग्री रोटेटेबल बेस बरोबर येते.
तर चला आता आपण बघूयात की यामध्ये कोणकोणते पदार्थ बनतात आणि ते कसे झटपट बनतात.
तर सगळ्यात पहिल्यांदा इडली बनवूयात. या इडली स्टीमरमध्ये या पद्धतीने असं बॅटर ओतायचं आणि हे दोन्हीही स्टीमर केटलमध्ये ठेवून द्यायचे. सी थ्रू ग्लास लिड असल्यामुळे सारखी केटल उघडून पाहायची गरज नाही. अगदी काही मिनिटातच आपल्या छान अशा एकदम फ्लफी इडलीच तयार होतात. हे पहा अशा. या स्टीमरमध्ये मोदक, मोमोज अगदी व्यवस्थित बनतात. ज्यांना हेल्दी खायला आवडतं त्यांच्यासाठी तर खूपच उपयोगी. सूप, नूडल्स किंवा व्हेजिटेबल स्टीम करायचे असतील तर यामध्ये अगदी पटकन होतात. सकाळची ब्रेकफास्टची घाई गडबड असते अशा वेळी सुद्धा एकदम 7 अंडी एका वेळी बॉईल होतात.
कोणताही ब्रेकफास्ट झटपट लगेच केटलमध्येच बनतो. मी एकाच केटलमध्ये नूडल्स आणि व्हेजिटेबल्स हे एकाच वेळी बॉईल केले आणि त्यानंतर याच केटलमध्ये ते बनवले देखील. यामुळे अगदी झटपट हे नूडल्स तयार झाले आणि एकाच भांड्यात बनवल्यामुळे जास्त भांड्यांचा पसारा देखील झाला नाही. नॉन व्हेजिटेरियनसाठी फिश आणि चिकनही यातच ग्रिल करता येईल. मला याचं सगळ्यात जास्त आवडणारं फीचर म्हणजे व्हॉल्यूम मार्किंग आणि सी थ्रू ग्लास लीड. यामुळे सतत झाकण उघडून पदार्थ झालाय की नाही हे पाहण्याची गरजच नाही. हे सगळे फीचर्स जे नवीन स्वयंपाक बनवायला शिकतायत त्यांच्यासाठी तर फार उपयोगाचे आहेत. इझी आणि टेन्शन फ्री कुकिंग. आणि क्लिनिंगचंच म्हणाल तर एकदम सोपं. वाईड माउथ असल्यामुळे झटपट स्वच्छ करता येतं आणि जास्त भांडी पडतच नाहीत, त्यामुळे क्लिनिंगसाठी लागणारा वेळ देखील वाचतो. तर पहा, एकाच केटलमध्ये आज एवढे सगळे पदार्थ मी एका वेळी बनवलेले आहेत, अजिबात पसारा न होता आणि अगदी कमी वेळात. तर एकाच भांड्यात खूप सारे पदार्थ म्हणजेच एफर्टलेस कुकिंग जर तुम्हाला करायचं असेल तर बोरोसिलची ही मल्टी केटल तुम्ही देखील नक्की घरी आणा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि pallavi 10 हा माझा कुपन कोड जर यूज केला तर तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट देखील मिळेल. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.